मला सांगोला वडिलाचं कागदपत्र कचेरीत पाहिजे होतं. वडील म्हणला काय पण कर, पण म्हणला एवढं कागदपत्र गड्या आण म्हणला जाऊन. मुकदमाचा इतका कडक कायदा, 24 तास सांगोलमध्ये फिरण्यालाच पैसे द्यायला पुढलं वाटप चालू. बरं, त्या मुकदमाचा एक भ्या आयला, जर सांगोल्यात जर मी घाबलो बिबलो तर माझं कोण आहे सांगोल्यात, पै पाहुणं कुठं दुकानीकडं राहिली कोण ओळख द्यायला लागले. ह्या भ्यानं पण वडील तर म्हणला कसल्याही परिस्थितीत जाऊन कचेरीतनं आणायलाच लागते. काय नाही, घेतली सायकल बाबा, सायकल घेतली, रिगी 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 आपलं गेलो सांगोलला. सांगोलला गेलो का कचेरीत असं घुसायला तर मुकदम लोकं आलीच. काय ती फिरतीवरच हो आली का लगेच माझ्या हातात धरलं, मोहरा असं हॉटेल होतं, हॉटेलात नेलं, बस म्हणलं इथं. काय माझं अंग थरथर थरथर कापा लागलं. आता काय करते तीन काय नाही, काय करते तीन काय नाही. मग पुन्हा मुकदम म्हणला 3 चहा आणा. 3 चहा आणलं. बशीत वता लागलो, बशी धडधड वाजा लागली. मुकदम म्हणला काय झालं, पी की म्हणला नीट चहा. काय नाही पितो ना हो म्हणलं. चहा बी पिलो, जरा बसलो 5 मिनटं. मुकदमानं खिशातली वही काढली, खरा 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 हिसाब बघितला, 1800 रुपये काढलं. इधर म्हणला तुझं कामाचं सगळं उचलही फिटून हे तुझं पैसे एवढं आलेत म्हणला. बरं म्हणलं. मग काय हो मुकदमापाशी थांबतोय मी, जा म्हणलं आता नीट घरी. बरं म्हणलं जातो. गेलो बाबा, पेटत आलो. हे आठवड्याचा बाजार फुल केला, पिशव्या घेतल्या 2, बाजार केला, गेलो रानात. रानात गेलो, पिशव्या टाकल्या. मालकिनीला वाटलं हिनं अजून पुढल्या वर्षाची उचल आणली काय की, जाताना तर म्हाताऱ्यानं 5 रुपये दिले होते ह्याला आणि एवढा बाजार कुठनं आणला, ह्यानं नेमकी आणली उचल म्हणली पुढं. म्हातारीनं लगेच मा एसटी धरली, गेली सांगोला. मुकदमाची गाठ घेतली. अहो म्हटले आमच्या म्हाताऱ्यानं तर म्हणले आमच्या मालकाजवळ 5 रुपये दिले होते म्हणले खर्चाला चहा पाण्याला, आणि म्हाताऱ्यानं तर म्हणली पिशव्या भरून बाजार आणलाय म्हणली, उचल बिचल घेतले. नाही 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 म्हणला, उचल बिचल काय नाही म्हणलं, ते तुमचं त्याच्या अंगावरलं कामाचं पैसे निघाले तर ती त्याच्याजवळ दिलं. आलो आणलं का घरी आणलं म्हणली, बाजार करून उरल्यावर माझ्याजवळ दिलं म्हणली. बरं बरं ठीक आहे म्हणलं, काय काळजी करू नका, उचल बिचल काय नाही, आखाड्यात आम्ही उचली चालू करतो म्हणलं द्यायला, आता देत नसतो म्हणलं, पटा पडला आता अशी तर पटा पडलाय म्हणलं. बरं ठीक आहे. आली बाबा म्हातारी, झालं बाप. जे पुन्हा मला लाच जी लागली ऊसतोडीची, लागोपाठ 7 वर्षे आटपाडी कारखान्याला काय, आणि टोळी गावचीच, एका गावातलीच आम्ही माणसं होतो सगळी, अलीगावचीच होतो.